अंमली पदार्थांची तस्करी करून तरुण पिढीचा नाश करणाऱ्या सतरा तस्करांना thane पोलिसांनी मोक्का लावला आहे. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या निर्देशानुसार पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या पुढाकारानं ही कारवाई करण्यात आली. अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या सतरा गुन्हेगारांना एवढ्या मोठ्या प्रमाणात मोक्का लावण्याची thane पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील ही पहिली मोठी कारवाई आहे. अंमली पदार्थांच्या धंद्यात तरुणांना ओढून त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या सतरा तस्करांविरोधात कल्याणमधील खडकपाडा ठाण्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. या सतरा गुन्हेगारांच्या टोळीचा प्रमुख गुफरान हनान शेख हा टिटवाळा बनेली येथील रहिवासी आहे. या प्रकरणात पोलीस आणखीन चार फरार तस्करांचा शोध घेत आहेत. हे मोक्यातील आरोपी गुफरान हनान शेख, बाबा उस्मान शेख, सुनील मोहन राठोड, आझाद अब्दुल शेख, रेश्मा अलाउद्दीन शेख, शुभम शरद भंडारी, आसिफ शेख, सोनू हबीब शेख, प्रथमेश हरिदास नलावडे, अंबादास नवनाथ खामकर, आकाश बाळू भिताडे, योगेश दत्तात्रय जोध आणि इतर चार फरार आरोपी आहेत.
ऑगस्ट महिन्यामध्ये अ, खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण एन डी पी एस अंतर्गत अ, गांजाचा गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर जो गांजा सेवन करण्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला, म्हणजे आपली स्पेशल स्क्वॉड जे नेमलेलं आहे अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता अनिल गायकवाड पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपासात निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने आपण अ, ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम, उडीसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने. आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे अ, जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात, त्यामध्ये विशाखापट्टणम असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, बदलापूर असेल, मुंब्रा असेल, या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं. असे एकूण तेरा आरोपी अ, आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत. आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं. एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाणघेवाण झालेली आहे असं तपासात निष्पन्न आलं. हा तपास निष्पन्न झाला असताना अ, त्या अंतर्गत अ, maharashtra शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अ, अंमली पदार्थ विरोधी अ, जे कायदा आहे त्याचे गुन्हे दाखल होता, त्याच्यामध्ये मोक्का सेक्शन अंतर्भूत करावा याबाबत नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव माननीय ॲडिशनल सी पी सर संजय जाधव सरांकडे आपण पाठवण्यात आलेला होता. आणि त्या अ, ह्याच्यामधून ती परवानगी मिळाल्यानंतर आता आपण ह्या अ, जो गुन्हा दाखल केलेला आहे खडकपाडा पोलीस स्टेशनला, त्याच्यामध्ये एम सी ओ सी त्यामध्ये अप्लाय केलेला आहे. आणि आपल्याकडे ही thane आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये अ, मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अ, अटक केलेली आहे. सध्या तपास जो आहे तो आता ए सी पी कल्याण कल्याणजी घेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे. सध्या आम्ही त्या आरोपींना आता ताब्यात घेऊन पुन्हा मोक्का कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे एकमेकांच्या संपर्कात होते आणि कशा, कशा प्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा आपला तपास आता इथून पुढे आम्ही करणार आहोत.
अ, याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि या पूर्ण सिंडिकेटवरती वीसपेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी, मी तेलंगणा असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, पुणे त्यानंतर विविध बदलापूर असेल, अ, याच्या ठिकाणी दा- दाखल झालेले आहेत. आणि याचा जो मेन जो आहे तो गुफरान शेख म्हणून जो आहे तो बदलापूर टिटवाळा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करत असल्याबाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये तीन प्रकारचे यांचे क्राईम करण्याची मोडस होती. एक टीम जी असेल एक अ, विशाखापट्टणम ओडिशा या ठिकाणी माना माल आणणे आणि नंतर इथले डीलर जे आहेत त्या डीलरपर्यंत पोहोचवणे, त्या डीलरच्या मार्फतीने खालचे जे ज्यांचे एजंट्स आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शहरांमध्ये. अशा प्रकारचा आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि हा गुफरान शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा अ, सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. इतरही जे आरोपी आहेत त्याच्यावरती तेलंगणा, पुणे असेल, अ, बदलापूर असेल, विविध ठिकाणी इव्हन यातले आरोपी जे आहेत त्यांना नार्कोटिक क्राईम ब्युरो यांच्यासुद्धा त- याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते.